नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही चाललोय सोनाटीच्या जत्रेला. तर सोनाटीच्या जत्रेला आम्ही आज चाललोय. तर हे माझे मित्र आहेत इथं, हे बघू शकता तुम्ही, हे माझ्यासोबत येणार आहेत सोनाटीला, म्हणजे मी याच्यासोबत चाललो सोनाटीला.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार म्हणते. हे माझे मित्र आहेत, याला काही म्हणू शकत नाही आता मी. तर आपण आता सोनाटीत जाऊन भेटू. तर तुम्ही एक काम करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करा. भेटूया आता आपण सोनाटीला. तर हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, आमच्या इकडे रस्ता आहे सोनाटीला. अरे गाडी आली पुढून, पहा ती गाडी ठोकत होती आम्हाला आत्ता. हे असा रस्ता आहे आमच्या इकडला, पाहू शकता तुम्ही कसा आहे रस्ता. लय खराब रस्ता आहे असा, बंद आहे, दगड दगड आहे पुऱ्या रस्त्यानं लगे. हे बघू शकता, हे पैदल चालले. आता पोहोचलो आपण जत्रा. तर हे बघू शकता तुम्ही जत्रा किती माहोल आहे, किती गर्दी तर गर्दी आहे. म्हणजे मित्र आहेत, तर बघू शकता आम्ही चाललो आता पुढं तिकडं, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे मंदिराच्या मार्ग आलतो आम्ही. हे मंदिर आहे, हे नाही मंदिर, इकडे साईडला मंदिर, ते काढलंच नाही आपल्याला मंदिर. हे बघा, हे ब्रेक डान्स खेळायला लागले पोरं. हे बघा, हे बघा, हो म्हणजे लय पब्लिक होती, इतकी पब्लिक होती तर चालायला सुद्धा जागा नव्हती, एवढी पब्लिक आहे. हे बघू शकता. तर या आम्ही ज्यूस घेतला होता प्यायला तिघ्या जणांना. तर आता जाऊया घरी. तर चाललो घरी. हे बघा संध्याकाळ झाली, संध्याकाळचं घरी चाललो आता. हे लय खराब रस्ता आहे, पाहा तुम्ही सोनाटीला जायला. हे बघा किती संध्याकाळ, किती भारी सूर्य दिसायला लागला. ठोकत होती गाडी ती बघा. हे बघा तुम्ही किती खूप छान नजारा आहे सध्याचा. हे बघा, आणि पुढे एक नदी आहे, ती पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे आमच्या इथली लय मोठी नदी, म्हणजे कधी पण पाणी राहते, उन्हाळ्यात किंवा चटीच्यात पाणी राहते, कधीच वाळत नाही पाणी त्याचं. तर भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलला लाईक करा, लाईक करा आणि सबस्क्राईबच करा. हे काय.